हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, हे व्हिडिओ आहेत आताचा जो आहे तो ना तुम्हाला मिक्स येत आहे, 2-3 दिवसाचा असा मिक्स व्हिडिओ येत आहे. तर आता असेच व्हिडिओ येतील 2-3 दिवस, ताईनो समजून घ्या थोडंसं. तर आता इथे बघा, मी भाजीची पिशवी जी आहे ना ती रिकामी करत आहे. टायमिंग सांगते सकाळचंच आहे आणि वार वगैरे काय आता नाही ताईनो, कारण की मिक्स व्हिडिओ जसं जमेल तसं व्हिडिओ शूट घेतलेलं होतं तसंच व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. तर आता बाजारची पिशवी आदल्या दिवशी बाजार आणलेला तो मी दुसऱ्या दिवशी सकाळी हा रिकामा करत आहे. वेळच नाही भेटला, काय करणार, तशीच ती पिशवी दिवसभर आणि एक रात्र अशी बस पडलेली होती. तर आता सकाळी सकाळी पहिलं काय करून घेते, ही पिशवी जी आहे ती रिकामी करून घेते. बघा बाजारातून काय आणलं आहे तर भाजीपाला, बटाटे, टोमॅटो, कोथिंबीर आणि कोबी वगैरे, फ्लावर असं थोडंफार भाजीपाला आणलेला आहे. जास्त काय मी बाजारातून भाजीपाला आणत नाही. आठवड्यातून 2 वेळा बाजार भरतो आणि त्याचबरोबर दारावरती पण भाजी येते. जसं की त्या आजूबाजूला शेत आहे, मग त्या शेतातला जो काय भाजीपाला असतो ना, त्या मावशी ताई काय असेल ना तर दारावरती घेऊन येतात. मग पालेभाज्या, मेथी, कोथिंबीर, बऱ्याच साऱ्या भाज्या. त्यामुळे अगदीच थोडासा असा भाजीपाला आणला आहे, जो काय आहे तो तुमच्यासमोर आहे. बघा ताईनो, बटाटे, टोमॅटो थोडेसे धुवून मी काय केलं, बाजूला सुकायला ठेवले कपडावरती. आणि हे सकाळचं म्हणजे बघा चहा पाणी सकाळचं झालेलं आहे. स्वयंपाकाला सुरुवात करायची होती पण गव्हाचं पीठही नव्हतं. आधी पहिलं दळण टाकलेलं गिरणीमध्ये, चहा झाला की गिरणीमध्ये दळण टाकलं आणि ह्या भाजीची पिशवी होती ती रिकामी केली. 2 दिवस पडलेली होती. आदल्या दिवशी बाजार आणलेला तो मी दुसऱ्या दिवशी सकाळी रिकामी केलेली आहे बघा ताईनं. तर आता आतमध्ये बघा त्या भाज्या धुवून सुकतात आहे तोपर्यंत आलेले आहे बाहेर. आणि वरती थोडं काही काम असेल ती गेले वरती. आणि इकडे ना डाळसुद्धा हरभऱ्याची मी वाळायला ठेवलेली आहे सकाळच्या उन्हाला. बेसनसुद्धा करायचं आहे, बेसन संपलेलं आहे. तर मी काय करते, बेसन ह्या डाळीचंच करते. आता घरी गिरण आहे तर त्या गिरणीमध्ये डाळ टाकली की मग बेसन वगैरे होतं. 2 नंबरची किंवा 3 नंबरची जाळी वापरायची घरी बेसन करण्यासाठी, खूप मस्त घरचं बेसन तयार होतं. आणि आता इथे गव्हाचं दळण टाकलं, माझी बरीचशी घरातली कामं होईपर्यंत दळण झालेलं होतं. आणि आता पीठ काढून घेते आणि लगेच मग आपल्या जी काही स्वयंपाक आहे त्याला म्हणजे सुरुवात करता येते. ताईंनो, घरगुती पिठाची गिरणी एक छोटीशी असावी, खरंच त्याचा खूप फायदा होतो. कधी पीठ घरामध्ये असलं नसलं की पटकन असं त्याच्यामध्ये धान्य टाकता येतं. गहू वगैरे निवडलेले असतात, पटकन 1 किलो 2 किलो टाकले की आपला रोजचा आपला जो काही स्वयंपाक असेल ते होऊन जातो. नाहीतर इकडे तिकडे मागावं लागतं किंवा मग आटा वगैरे विकत आणावा लागतो. त्यापेक्षा हे खूप फायदेशीर आहे. मी तर म्हणेल ताईंनो, खरंच इतकं छान आहे ना पिठाची गिरणी घरी आहे.
खूप फायद्याची ठरलेली आहे. म्हणजे माझ्याकडे नव्हती, म्हणजे त्यावेळेस ना मी म्हणते नको आपल्याला पिठाची गिरणी घ्यायला, त्याचं खूप धूळ वगैरे उडते, नको काय करा, त्याच्यातलं पीठ वगैरे चांगलं येत नाही आहे. पण मी पिठाची गिरणी घेतल्यापासून ना त्याचा खूप मला फायदा झाला आहे आणि इतकं छानसुद्धा चपात्या होतात ना, खूप मस्त होतात. आमच्या इकडे दळायला जायचं म्हटलं ना खूप लांब दळायला जावं लागायचं आणि लाईटचा पण खूप प्रॉब्लेम असायचा. त्यामुळे मग पिठाची गिरणी घेतली. आता पिठाची गिरणी घेऊन झालं आता 3-4 वर्ष झाले. बॉक्समधलीच अशीच माझ्या जशी आहे ना बॉक्स टाईप मशीन गिरणी, तशीच तुम्ही ती गिरणी घ्या ताईनो, खरंच खूप फायदेशीर आहे. घरगुती ही छोटी एखादी गिरणी आपल्या हाताशी असली ना म्हणजे कामही पटकन होतं आणि बाहेर दळायला लांब असं जावं पण लागत नाही आहे. आम्ही इकडे राहायला आलो ना, ज्यावेळेस आमच्या घराचं बांधकाम झालं त्यावेळेस ना इकडे लाईटचा पण खूप प्रॉब्लेम होता आणि गावामध्ये चांगलं 1 किलोमीटर लांब असं दळायला जावं लागायचं. मग एवढं तर लांब जायचं आणि त्यामध्ये लाईटीचाही प्रॉब्लेम असायचा. त्यामुळे मग आम्ही पिठाची गिरणी घरी घेऊन टाकली. ज्यांना कुणाला पिठाची गिरणी घ्यायची असेल ना त्यांनी आरामशीर मी सांगते खरंच ताईनो घ्या, पण बॉक्स टाईपच घ्या, कोणत्याही कंपनीच्या असू द्या, पण अशी बॉक्स टाईप घ्या. कोहिनूर वगैरे घेऊ शकता तुम्ही. माझी JKMची आहे, म्हणजे कसं भाग बदलला किंवा दुकानं बदलली की कंपनी त्याची बदलते, पण कोहिनूर कंपनीची जी पिठाची गिरणी आहे ना ते सगळीकडे मिळत असेल असावी, तर त्या कंपनीचीसुद्धा पिठाची गिरणी मस्त आहे. आणि अशी घरी पिठाची गिरणी असली की काम सोपं होतं. तर असं आता इकडे काय चालू आहे माझं, तर ताईनो स्टोरूम काढलेली आहे आवरायला. जसं म्हटलं माझी साफसफाई आलेली आहे, म्हणजे घर साफ करायला आलेलं आहे. इकडं हॉलमध्ये बराचसा पसारा म्हणजे धूळ वगैरे झालेला आहे, तर आता हे आवरावर चालू आहे. धान्य वगैरे जे आहे ते लावायचं आहे स्टोरूममध्ये. त्याचबरोबर स्टोरूममध्ये एक होती पाल, पालीचं पिल्लू खूप दिवस झालं स्टोरूममध्ये आतमध्ये शिरलेलं होतं. एवढा सगळा पसारा बाहेर काढायचा आणि ते म्हणजे पाल काढायची हे खूप अवघड होतं ताईनो. मी एक स्प्रे केला, खरं तर व्हिडिओ मी ते घेतला नाही, तो व्हिडिओ घ्यायला हवा होता, पण असो इथं तुम्हाला मी सांगते ताईनो काय करायचं. आपली कॉलियनची जी बॉटल असते ना, स्प्रेची बॉटल, ती घ्यायची, त्याच्यामध्ये ना अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आणि डेटॉलचं चांगलं 1 ते 2 टोपणं डेटॉल टाकायचं त्याच्यामध्ये, आणि जिथं कुठं पाल असेल ना तिच्या आजूबाजूला तो स्प्रे मारायचा किंवा तिच्या अंगावरती सुद्धा सुई लांबून असा स्प्रे मारू शकता. आणि त्या डेटॉलच्या वासाने ना ती अशी बेशुद्ध पडते आणि मग ती पाल आपण म्हणजे बाहेर म्हणजे काढता येते, म्हणजे तिच्या पाठीमागं झाडं घेऊन फिरायची गरज पडत नाही. याच्या आधीसुद्धा मी एका पाली घरातून बाहेर पळवायचा तो एक स्प्रे सांगितलेला होता, पण आता हा जो डेटॉलचा आहे ना तो खूप जालिम उपाय आहे, पटकन ते त्यांनी ती पाल बाहेर निघाली. तर आता इथे तुम्हाला एवढा पसारा दिसतो, एवढा सगळा पसारा एवढा ह्या छोट्याशा रूममध्ये कसा बसला असेल हाच तुम्ही विचार करत असाल ना. तर खरंच ताई नो ही छोटीशी रूम आहे, पण अख्ख्या खूप मोठ्या अशा रूमचं साहित्य जे आहे ना ते इथं बसलं जातं. कारण की असं उभं तुम्हाला दिसतोय समोरचा भाग तर तेवढा एक आहे आणि त्याच्यानंतर आतमध्ये सुद्धा गेल्यानंतर आडवं असा आहे. म्हणजे जो जिना टाईप, जिनाचा खालचा जो काय भाग आहे ना, सेम जे जिना आपण कसं उतरता आणि चढता एक दोन भाग असतात, तसंच समोर जाणारा एक भाग आहे आणि आतमध्ये जाणारा एक भाग आहे. तसे तेवढे दोन्ही भाग मला इथं स्टोरेजसाठी वापरता आलेला आहे. जिन्याखालचा भाग ताईनो कधीही वाया घालवायचा नाही बांधकाम करताना, असं स्टोरेजसाठी वगैरे आपण वापरू शकतो. आणि त्याला मी दरवाजासुद्धा केलेला आहे, तुम्ही समोर दरवाजा बघू शकता. पण मी दरवाजा कधी बंद करत नाही, कारण की डेली वापरातले सुद्धा इथं बरेच साऱ्या वस्तू असतात. मुलांचं दप्तर असतं, जुनं पानं, म्हणजे सगळं बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात, दळण आहे, त्यामुळे मी हे बंद ठेवत नाही. बंद ठेवले ना असं कोंदटल्यासारखं कोंदट असा वास होतो, त्यामुळे मी बंद ठेवत नाही. तर आता मुलांचे दप्तरांचा पण खूप पसारा झालेला आहे. एक दिवशी ते मी काढणार आहे. आत्ताच थोडं थोडं बाजूला काढून ठेवलेलं आहे, पण लगेच मी बाहेर म्हणजे फेकून देणार नाही किंवा विकणार नाही आहे, अजून ठेवलेलं आहे. तर मी पटकन असं दप्तर मुलांची कधीही विकत नाही, कारण की एवढे पैसे त्या इंग्लिश मिडियमच्या पुस्तकांना खर्च करून घेतलेले असतात ना, ते असं बाहेर मला टाकूनच देऊ वाटत नाही. आणि माझी मुलं म्हणजे असं मला असं वाटतं प्रत्येकाचीच मुलं असतील की पुस्तकं अशी फाडत नाही आहेत किंवा फाटली जात नाही आहेत. पुस्तकंच इतकी असतात ती एका पुस्तकच मला वाटतं त्यांनी किती वेळा हातात घेत असतील, वर्षातून एक 2-3 वेळा तर ते पुस्तक एक हातात पडत असेल, इतकी पुस्तकंच असतात. त्यामुळे ती पुस्तकंसुद्धा खराब होत नाही आहेत. तर एक एक पुस्तकं तर उघडतात का नाही काय काय माहिती, सगळे नवीच्या नवी जशीच्या तशी दिसतात, त्यामुळे ती पुस्तकं मला टाकून देऊ वाटत नाहीत. आता एक ठिक्कं पूर्ण असं एक पिशवी म्हणतात ना पोतं, तर ते पोतं गच्च भरलेलं आहे स्टोरूममध्ये इकडं दिलेलं आहे ठेवून. बघू आता मुलांना जसं लागेल तसं ते घेतात, नाही लागलं किंवा कुणाला लागत असेल तर येतात मागायला. अजून शाळा वगैरे भरायची आहे तर मग ते येतात मागायला, मग त्यावेळेस मी देत असते. आणि जे काही शिल्लक राहतील ते मग मी भंगारमध्ये ते देत असते. तर आता इकडे हा सगळा पसारा काढला आहे बघा ताईंनो, सगळा लावायचा आतमध्ये चाललेला आहे. मशीन तेवढी बाहेर ठेवणार आहे, मशीनचं मला थोडंसं काम आहे. तरी ते बघा सटार बटार जे काही छोटं असतं ना साहित्य ते सगळं आतमध्ये घातलेलं आहे. अंथरुणं ब्लँकेट वगैरे जे काय आहे ना जे वापरायचं नाही ते सुद्धा आतमध्ये ठेवून दिलेलं आहे, आतमधला जो स्पेस आहे तिकडे. आणि हो काय हे हेल्मेट आहे, बरंच सगळं साहित्य. मी म्हणते काय तुम्हाला हॉल जो माझा डबल रूमचा हॉल रिकामा दिसतोय ना, फक्त म्हणजे हॉलमध्ये काय आहे, सोफा आणि कपाट तुम्हाला दिसतंय, बाकी सगळा पसारा इकडे बसलेला आहे. आणि आता धान्य जे आहे ना असं समोरच दरवाजाला मी ठेवलेलं आहे आणि मशीन आणि इतर सगळं जे काय साहित्य आहे ना ते सगळं पाठीमागं घातलेलं आहे. त्यामुळे स्टोरूमसुद्धा अशी रिकामी रिकामी दिसते, जाता येता येतं किंवा तिथे एक दोघं जण बसू शकतात मुलं वगैरे अभ्यास वगैरे करायला. हॉलमध्ये जरी कोणी आलं गेलं जास्त पाहुणे रावळी किंवा असं दंगामस्ती तर कोणाची चालू असेल तर मुलं आतमध्ये जाऊन आराम करू शकतात, असं आत पुढे पेस राहतो.
तर ताईनो, आता तुम्ही म्हणचाल इथं की सात्विक आणि तुम्ही दोघं ताई तुम्हीच काम करताय, दादा काम नाही करत, दादा निवांत बसलेले आहेत. तर तुम्हाला इथे दादा बसलेले दिसत असतील व्हिडिओमध्ये, पण दादांची तब्येत बिघडलेली आहे. दादा गेले 2 दिवस झालं कामालाही जात नाही आहेत. गावावरून आल्यानंतर एकच दिवस कामाला गेले आणि त्यानंतर आजारी पडलेले आहेत आणि त्यांचा आराम चालू आहे. आणि मी इकडे काढलेलं आहे साफसफाई करायला, माझी कामं चालू केलेली आहेत. माझं कसं होतं, 1-2 गोळ्या खाल्ल्या किंवा 1-2 दिवस आराम केला की बरी होत असते, किंवा मी थोडं थोडी कामं करत आराम पण करत असते आणि कामही करत असते. तर जेंट्स लोकांचं तसं नाही ताईनो, त्यांना कामाला जावंच लागतं. गावावरून आले, एक दिवस कामाला गेले आणि म्हटलं नाही काय होत, मी जातो गोळ्या खाऊन कामाला, पण त्यानंतर त्यांची खूपच जास्त तब्येत बिघडली, त्यामुळे ते घरी आराम करत आहेत. तर आता घरीसुद्धा बघा आराम करायचं तर मी काम काढलेलं होतं. तर असं ताईने त्यांना म्हटलं एका बाजूला तुम्ही आराम करा, मी एका बाजूला इकडं स्टोरूम वगैरे आवरून घेते. तर असो, तर आता इकडे बघा ते स्टोरूम वगैरे दिलं आवरून. हा दिवस आहे दुसरा, म्हणजे तो जसं म्हटलं ब्लॉग हा आपला 1-2 दिवसाचा मिक्स येत आहे. तर आता मला मशीनचं काम होतं जसं म्हटलं, तर आता काय काम आहे तर ताईनं खरंच सांगते, पेटीकोट म्हणजे आपण परकर सरळ म्हणतो, तर परकर नवीन आणलेले आहेत. झाले आता 5-6 महिने तर झाले परकर नवीन आणून, पण त्याला टिपाच मारणं काय झालं नाही आहे. जे परकर मी घेतलेत ना ते असं खूप उंचीचे झालेले आहेत आणि त्याला मला कमी करावे लागत आहेत. गावाकडे जर मी घेतले ना परकर तर त्याला कमी करावे लागत नाही आहेत, हाय असे बरोबर बसतात. पण इथे घेतलेले आहेत सासूबाईंबरोबर, तर त्यांचे मी दिलेले होते कमी करून, पण माझेच राहिलेले कमी करायला. तर आता ते म्हणलं कमी करून घ्यावे, 2-3 आहेत बघा, तर ते 3 परकर मी आता इथे टिपा मारून घेते. आणि इतरही समीक्षाचे टॉप वगैरे पॅन्ट्स वगैरे होत्या टिपा मारायच्या, त्याही टिपा मारून घेतल्या. आणि परकर कमी करताना ताईनं सांगते, वरच्या कमरेच्या भागातून कमी करायचं, म्हणजे असं दिसायला पण ते छान दिसतं सेपमध्ये असा परकर दिसतो. म्हणजे आता तुम्ही म्हणसाल हे काय बोलतात ताई, तर खरंच ताईनं कमरेच्या भागापासून कमी करायचं, टिपा मारून घ्यायच्या परकरांना, म्हणजे ते म्हणजे छान वाटतो तो परकर. आणि ते नॉड वगैरे काढलेले ते समीक्षाला मी दिले नॉड ओवायला, म्हणजे तीच मम्मी मला शिकव मला शिकव असं चाललेलं असतं प्रत्येक गोष्ट. आता हल्ली काय झालं माहिती आहे का समीक्षाचं, प्रत्येक गोष्ट जे काय मी काम करेल ना ते तिला शिकायचं असतं किंवा ते तिला पाहायचं असतं आणि पाहून ते करायचं असतं. तिची आता तल्लक बुद्धी म्हणतात ना तशी झालेली आहे. आणि इकडं श्रेयाची सुद्धा गडबड चालू आहे. तर ताईनो समीक्षाचे आणि श्रेयाचे दोघींचेही मी केस कापून आणलेले आहेत. समीक्षाचे मी खूपच कमी केस केलेले आहेत, अगदी कानाबरोबर कापलेले आहेत. तिच्या खूप केस वाढलेले होते आणि ह्या गरमीमध्ये ना तिला खूप गरम होत होतं. आणि समीक्षाचे केस आहेत ना खूप दाट पण आहेत आणि ते तिला आवरायला हे खूप म्हणजे तिला त्रास होत होता. मग म्हटलं चला ते केस कापून आणते, शाळा भरेपर्यंत जूनपर्यंत तिचे चांगले वाढतील ते. तर आता इकडे बघा, हा इकडे नाश्ता चालू आहे, हा नाश्ता सकाळचा चालू आहे. तर सगळ्यांना खायला दिलेला आहे चहा आणि टोस्ट.
घरामध्येच लहान मुलं म्हणजे मुलं घरात असले की 3-4 टाईम काहीतरी खायला चालूच असतं. पण सकाळचा नाश्ता झालं, दुपारचं जेवण, परत संध्याकाळी 5 वाजता पण खायला जेवायला डायरेक्ट लागतं. आणि संध्याकाळी झोपताना पण म्हणावं लागतं, "ए बाबा, थोडंसं काहीतरी खाऊन झोपा." कारण की दिवसभर इतके कंटाळतात, इतके खेळतात की मग संध्याकाळी 8 वाजल्या की पटकन पहिला अंथरूण धरतात, तर आल्या की झोपायला जातात, असं चालू आहे. पण दंगामस्ती म्हटलं म्हणतात ना, ते तसलं माझ्याकडे आमच्या घरामध्ये मुलं अजिबात करत नाहीत. कारण की आईचा पण फोन येतो, आई पण विचारते, मुलं भांडतात का गं, 3 मुलं एकत्र आहेत आणि भांडण वगैरे करतात का? तर अजिबात नाही ताईनो, खरं सांगते, 3 मुलं इतकी आहेत म्हणजे श्रेया, समीक्षा आणि दादा पण, सात्विक पण आहे, पण अजिबात मुलं भांडण वगैरे करत नाहीत. मस्त राहतात, शांत खेळतात किंवा बाहेर खेळायला जातात. घरामध्ये पण व्यवस्थित मोबाईल वगैरे पाहतात, TV पाहतात ना, इंडोर खेळ असतात जे काही लुडो असेल, कुठं काय कॅरम आहे आता घरामध्ये, तर ते खेळत बसतात, निवांत खेळतात. आता माझे व्हिडिओ ताईंनो गावाकडचे माझ्या माहेरचे लोकंसुद्धा सगळेजण पाहतात, म्हणजे बरेच सारे माझ्या रिलेटिव्ज नातेवाईक आहेत, ते सगळे व्हिडिओ पाहतात. रोजचा नाही पाहिला तर एखादा तरी पाहत असतात. तर त्यातून त्यांना समजत असेल आता हे 3 मुलं आणि एका जागेवर कसे सांभाळते काय माहिती, पण मस्त राहतात ताईंनो. तिन्ही मुलांना समजते आता, कळतं, कळते झालं म्हणतात ना तसं. तर समीक्षा श्रेया अजून लहान आहेत, पण तरीसुद्धा त्यांना समजतं सांगितलेलं. समीक्षा थोडी म्हणतात ना अशी जास्त हुशार, तर त्या पद्धतीनं, तर त्यामुळे तिला असं कळतं कसं राहायचं कसं नाही, कोणी घरी आल्यानंतर कसं राहावं कसं बोलावं, ह्या सगळ्या गोष्टी समीक्षाला कळतात. त्यामुळे घरामध्ये असं भांडण नाही. आणि दादा पण, सात्विक दादा पण मोठा झाला आहे, त्याला पण अभ्यास वगैरे मी आधीमध्ये त्याला करायला सांगत असते, त्यामुळे भांडण वगैरे घरात नसतं. भूक लागून त्यावेळेस जेवायचं. आणि जेवण पण सकाळी नाश्ता दिला, दुपारी जेवण पोटभर करतात. संध्याकाळी 5 वाजता पण असंच काहीतरी चहा बिस्किट वगैरे दिलं की संध्याकाळी परत पोटभर जेवण करतात. असं असलं. आणि आता रेसिपीज वगैरे ताईंनो करायच्या आहेत, मुलं आहेत घरात, पण थोडीशी साफसफाई म्हणतात ना ती कामं चालू आहेत, त्यामुळे रेसिपीजला थोडं मागं ठेवलेलं आहे. करणार आहे, श्रेया म्हणते मग आत्या हे कर ते कर, करणार आहे ताईंनो, पण थोडं अगदी आता एवढं घरातली कामं झाली का रेसिपीज मी तुम्हाला शेअर करेन. तर आता इकडे बघा, मध्ये साडीवर तुम्हाला दिसते, तर बाहेर गेले होते, काहीतरी काम होतं, ते काम केलं. मध्ये स्वयंपाक थोडा निम्मा अर्धा केला आणि बाहेर गेलो होतो, बाहेरचं काम केलं आणि आता परत राहिलेला स्वयंपाक जो आहे तो करायला आलेली आहे. सकाळी डाळ भात वगैरे केलं, पीठ वगैरे मळून गेलेली होती, भाजीची पण तयारी बरीच सारी करून गेलेली होती. कांदा चिरून टोमॅटो वगैरे चिरून ठेवलेलं होतं, फक्त भाजी फोडणीला घालायची होती. आणि गरमागरम जेवण असलं ना मुलंसुद्धा अगदी पोटभर जेवतात. नाही म्हणलं तर 2-2 3-3 चपात्या एका टायमाला खातात आणि परत अजून डाळ भातसुद्धा असतो. त्यामुळे मग 12 वाजता दुपारी पोटभर जेवण जेवलं गरमागरम की संध्याकाळशिवाय मुलं जेवायला मागत नाहीत. आता हे आता सध्या तरी ताईनो हे रुटीन चालू आहे. आता कामं सगळी आवरल्यानंतर बघू मग परत काय म्हणजे कसं रुटीन बदलतं आहे काय माहिती नाही आहे, पण सध्या तरी आता असंच रुटीन चालू आहे. श्रेयासुद्धा इतकी हुशार आहे ना, बघा आलेली आहे. आता काय जेवण बनवते, हे काय आहे ते काय आहे.
सगळं विचारते. मग भाजीत ही अशीच का भाजी केली, ते त्यात त्यात तेच का टाकलं हे विचारते. किंवा मग मी आता काय करू, तुला काय काम करायचं आहे का, हे असं विचारते. आता तिने मला टोमॅटोसुद्धा बघा चिरायचा नव्हता तर म्हटलं चिर, टोमॅटो चिरून ठेव, जेवताना खाता येईल. तर म्हणजे तीसुद्धा हुशार आहे, तिला पण समजतं की असं राहायचं तसं राहायचं. त्यामुळे भांडण मुलं करत नाहीत, एका जागेवर तीन मुलं आहेत तरी पण. हे मी का बोलत आहे ताईंनो, कारण की येताना भाऊ पण म्हटला अगं मग ते राहणार नाही आहेत एका जागेवर तीन मुलं, तुला यूट्यूबचं तुझं पण काम नाही करून द्यायची आणि राहायची पण नाही आहेत, सारखी सतत भांडण करत बसतील. पण तसं काही नाही आहे, मस्त राहत आहेत. तर इकडे बघा गवारच्या शेंगाची मी भाजी आज केलेली आहे. मुलांना इतकी आवडली, तिखटही झालेली नव्हती, मस्त अशी तिखट म्हणजे असं कमी तिखटवाली झालेली. चपाती, गवारीच्या शेंगाची भाजी, गरमागरम डाळ भात, मुलं अगदी पोटभर जेवली. मुलं पोटभर जेवली की आपल्यालाही बिनधास्त म्हणजे दुसरं इतर कामं जे आहेत ती करायला बरे पडतात. फक्त एवढं होतं आहे की भांडे मात्र खूप सारे पडत आहेत ताईंनो. सकाळ दुपार संध्याकाळ 3-4 टाईम भांडे मात्र घासावे लागत आहेत. पाण्याचा हात म्हणा, ग्लास घेतलेला असेल काय, ते सगळं लगेच पटकन असं भांड्यात टाकावं लागतं आहे. आणि येणं जाणंसुद्धा बाहेर आत बाहेर फक्त एवढं चालू आहे. त्यामुळे झाडू मारणं आणि भांडे घासणं हे जास्त काम वाढलेलं आहे. बाकीचं काहीही त्यांचा त्रास नाही मुलांचा. म्हणजे उन्हाळ्या सुट्टीत मुलं घरी असली की थोडीफार दगदग होतेच, म्हणजे सगळ्याच ताईंची होत असेल. माझी पण थोडीफार होते. आता तीन मुलं एका जागेवर आहे पण फारसं काही नाही. तर आता इकडे बघा स्वयंपाक डाळ भात वगैरे झालं आणि त्यानंतर चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. चपात्या लाटतेला गरमागरमच इकडं जेवायला दिलेलं आहे तिन्ही मुलांना. इकडे बघा कशी बसलेली आहे जेवण करायला. चपाती भाजी डाळ भात वगैरे खाल्लं. आता हे एवढं खाल्लं की झोपतात दुपारी आणि झोपून उठले की खेळायला जातात. मग खेळून आल्यानंतरच मग त्यांना भुका लागतात. तर हे बघा ही गवारच्या शेंगाची भाजी अशा पद्धतीने मी केलेली होती. मुलांनी खाऊन इतपत शिल्लक राहिलेली होती. आजची थाळी दाखवते ताईंनो तुम्हाला मी सकाळची. जे काय असेल रोजचं जेवण साधं सिंपल जे काय आता आहे ते तुम्हाला शेअर करते. आंबे होते मध्ये घरामध्ये ह्यांच्या मित्रांनी दिलेले, ते आता बघा पिकलेले आहेत. तेच आंब्याच्या कैऱ्या ज्या आहेत ना त्या चिरून घेतल्या. डाळ भात पापड आणि आपलं भाजी चपाती एवढं आजचं जेवण होतं. इकडे या मॅडमचा सारखा मेकअप, आरसा कंगवा आणि ती पावडर सारखं चालूच आहे बघा ताईनो. हे हिला मी का दाखवते ताईनो, कारण की हिची मम्मीसुद्धा पाहते व्हिडिओ, हिची आजी गावाकडचे सगळे व्हिडिओ पाहतात आणि तिला पण हौस आहे आता व्हिडिओ काढ माझा. ती काय करायला लागली ना की मला सांगत असते व्हिडिओ काढ, म्हणजे मी मम्मीला माझ्या दिसेल की इकडं काय करते काय नाही ते. तर त्यामुळे तिचा व्हिडिओ मी घेतलेला आहे. तर असं ताईनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.